पावसाचा जोर वाढल्यानं पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. सध्या पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल सुरू आहे. अशावेळी पुराचं हमखास पाणी येणाऱ्या विनस कॉर्नरजवळील सुतारवाड्यातील नागरिकांनी महापालिकेनं सुरू केलेल्या निवारा छावणीमध्ये स्थलांतरित व्हावं असं आवाहन करण्यात आलंय.
पंचगंगा नदीची पाणी पातळी छत्तीस फुटापर्यंत गेली आहे. एकोणचाळीस फूट ही नदीची इशारा पातळी आहे. त्यानंतर दसरा चौकाजवळील सुतारवाड्यामध्ये पुराचं पाणी शिरतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन आज Kolhapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि अग्निशामक दल प्रमुख मनीष रणभिसे यांनी सुतारवाडा परिसराची पाहणी केली. इथं एकूण सत्तेचाळीस कुटुंब राहत असून त्यातील सदस्यांची संख्या एकशे एक्क्याऐंशी इतकी आहे. पुराचा संभाव्य धोका लक्षात घेऊन सुतारवाड्यातील नागरिकांनी जवळच्या चित्रदुर्ग मठ आणि मुस्लिम बोर्डिंग हॉलमध्ये स्थलांतरित व्हावं असं आवाहन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी केलंय. संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरात तीस ठिकाणी निवारा केंद्र निश्चित केली आहेत. या निवारा केंद्रात पूरग्रस्त नागरिकांना दररोज जेवण, चहा, नाश्ता, आरोग्य सुविधा मिळणार आहेत असं राहुल रोकडे यांनी सांगितलंय.